मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांची अक्षरशः आर्थिक लूट सुरू असल्याचं समोर येत आहे. नुकतंच महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकांमधील खाते या योजनेसाठी ग्राह्य धरण्यात यावं अशी मागणी विधानसभेत केली. शासनानं सुद्धा त्यांच्या या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळे आता अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेतही नाममात्र 100 रुपयांवर लाडक्या बहिणीचं खातं काढण्याचा निर्णय बँकेच्या संचालक मंडळाने घेतला आहे. राज्य सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. योजना जरी महिलांसाठी चांगली असली तरी ग्रामीण भागात मात्र महिला या योजनेच्या कागदपत्र आणि बँक खात्याच्या मुद्द्यावरून पूर्णतः गोंधळलेले आहे. कुठे नवीन खातं काढणं आवश्यक असल्याचं सांगितलं जात आहे, तर कुठे जनधन योजनेच्या खात्यामध्येच हे पैसे येणार आहे असं बोललं जात आहे. नवीन खातं काढण्यासाठी बँकांमध्ये सुद्धा 2 ते 2,500 रुपयांमध्ये खातं काढायला लागतात. 1500 रुपयांसाठी 2 ते 2,500 रुपयांचं खातं उघडणं आणि कागदपत्रांसाठी आवश्यक पैसे महिलांकडून वसूल करून आर्थिक लूट केल्याचंही समोर आलंय. या सर्व मुद्द्यांवर महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी राष्ट्रीयकृत बँकांसोबतच कोऑपरेटिव्ह बँकांचे खातेसुद्धा ग्राह्य धरण्यात यावं अशी मागणी केली. त्यामुळे आता कोऑपरेटिव्ह बँकेचे खातेसुद्धा या योजनेसाठी ग्राह्य धरण्यात येतील. ज्या महिलांची खाते नाहीत अशा महिलांना जिल्हा मध्यवर्ती बँकेत जाऊन 100 रुपयात खातं उघडता येणार आहे. अमरावती जिल्ह्यात जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या 94 शाखा आहे. या 94 शाखांमध्ये RBIच्या नियमानुसार खातं उघडण्यासाठी आवश्यक कागदपत्रांसह महिला पोहोचल्यास त्यांचं तत्काळ खातं काढून पासबुक देण्यात येईल असं स्पष्ट करण्यात आलंय.
ही योजना शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लॉन्च केली हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे. परंतु त्याच्यामध्ये जी अट होती की त्या भगिनीला नव्यानं कुठल्या तरी बँकेचं खातं पाहिजे. पहिले अशी अट होती की नॅशनलाइज बँकेत खातं पाहिजे. नंतर शासनाने असं जाहीर केलं की जिल्हा बँकेचं खातं सुद्धा ते त्या योजनेमध्ये चालेल. म्हणून आमचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू आणि आमचे सर्व संचालक मंडळ आणि यांनी आम्ही असा निर्णय घेतला का बा हे या भगिनींचं आपलं ग्रामीण भागामध्ये आज 1000 रुपये मोठ्या मुश्किलनं आमच्या ग्रामीण भगिनीच्या महिलांजवळ आहे आणि ही कुठेतरी आर्थिक पिळवणूक आपल्या महिला भगिनीची होऊन राहिली असा आमच्या बँकेच्या अध्यक्षांना आमचा मानस झाला. आणि म्हणून आम्ही या योजनेसाठी पात्र असणाऱ्या जेवढ्या आपल्या भगिनी आहेत, ज्यांची अजून खाते उघडले नाही आहे, त्यांना आम्ही 100 रुपयामध्ये या बँकेमध्ये खातं उघडून देण्याचं प्रोव्हिजन आपण केलं आहे, जेणेकरून आपल्या ग्रामीण भागातील आपल्या भगिनी ज्या आहेत त्यांची कुठेतरी आर्थिक पिळवणूक थांबेल.